नमस्कार, श्री aari work online व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ही बुट्टी कशी बनवायची हे शिकणार आहोत. त्याच्यासाठी मी ही जरदोशी घेतलेली आहे. हिला नक्षी जरदोशी बोलतात. आणि ही माझी सुई 24 नंबरची, कटर आणि स्केल. ही मी टिकली लावून घेतलेली आहे. हा राऊंड शेप आहे, याच्यात तुम्ही कोणताही कलर घेऊ शकता. आता आपण याच्यासाठी हे कट करून घेऊया. आपल्याला अर्धा इंच एवढी पाहिजे. हे बघा, ही एवढी कट करायची. आता तुमच्यावर आहे, तुम्हाला किती मोठी म्हणजे डिझाईन बनवायची आहे. ही बघा, माझे आता कट करून होईल. आपल्याला ही एवढी 1 सेंटीमीटर घ्यायची आहे. बघा, ही बघा मी गाठ मारून घेतली. हा बघा मी धागा काढला. आता आपल्याला एक जरदोशी घ्यायची आहे. ही बघा मी जरदोशी घेतली सुईमध्ये. ही जरदोशी जरा मोठी येते, ही 14 नंबरमध्ये आणि 24 नंबरमध्ये पण जाते. ही बघा, ही टाकून घेतली. आता आपल्याला स्टिच करायचा आहे. हा जवळ स्टिच घ्यायचा आणि हा डबल स्टिच घ्यायचा. हा एक घेतला, आता एक बाजूला परत एक स्टिच घ्यायचा. हे बघा, हा घेतला. आता परत मागे यायचं. जे आपण घेतली ना 1 सेंटीमीटर ही जरदोशी, त्याच्या हाफ साईडला मागे यायचं. हे बघा, इथे मधल्यामध्ये एक, तिथे एक स्टिच घ्यायचा. हे आलो, खालून धागा अडकवला आणि जवळून स्टिच घेतला, परत काढला. आता एक जरदोशी घ्यायची. ही बघा, ही घेतली, ही टाकली ना. आता परत त्याच्याजवळ स्टिच करायची. परत त्याच्या हाफ घ्यायचा, स्टिच घ्यायचा, परत एक डबल स्टिच, परत एक जरदोशी घ्यायची. परत त्याच्या आतमध्ये टाकायची. हे बघा, परत एक अर्धी, परत एक डबल स्टिच. असंच आपल्याला पूर्ण स्टिच करून घ्यायचं आहे. तुमच्यावर आहे तुम्हाला किती लावायचे आहेत, म्हणजे किती मोठं फूल पाहिजे ते. हे बघा, हे घेतलं, परत मी हा मागे आली, थोडा एक डबल स्टिच घेतला, परत तिथूनच जरदोशी टाकायची. ही जरदोशी प्लेन नाही आहेत, थोडी वेगळी येते. हे बघा, असंच आपल्याला पूर्ण फूल बनवायचं आहे. हे बघा, आता आपलं फूल बनणार आहे. हे मी टाकलं, हे परत डबल स्टिच केलं. डबल स्टिच करायचंच. हे असा बॅकला आली, स्टिच मारला, परत एक घ्यायची, जरदोशी घेतली, ही टाकली आणि ही यात अडकवली. परत बॅकला यायचं, म्हणजे अर्धा आहे, जी जरदोशी लावली ना त्याची अर्धा भागात यायचं. परत एक घ्यायची, ही टाकली, हा आपला स्टिच डबल स्टिच मारला. वाटलं तर तुम्हाला चला, हे बघा, हा असा फूल होतो तयार. परत एक टाकूया. असा तुम्हाला हा फूल म्हणजे ही बुट्टी आहे ना ती वाढवू पण शकता तुम्ही, नाहीतर ही अशी पण चांगली दिसते. हा एक आता आपण लॉक करू. हा घेतला, हा काढला, आता लॉक करूया. हा थोडा छोटाच म्हणजे दिसला नाही पाहिजे धागा.
हा काढला आणि हा खेचला, आता झाला लॉक. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, thank you.